नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे हा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला म्हणू शकता. कोल्हापुरी मसाला असतो, त्यामध्ये कोथिंबीर वापरतात, त्यामुळे तो वेगळा असतो. हा मराठवाडी पद्धतीचा बनवलेला आहे, झणझणीत एकदम. तर हा पाहू शकता कलर कसला मस्त आलाय, एकदम भारी झालेला आहे. दोन किलो मसाला होईल असं प्रमाण घेतलेलं आहे सर्व. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे व्यवस्थित. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा की कसा वाटला ते. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग मसाला करायला सुरुवात करूया. तर ही मिरची घेतलेली आहे पाचशे ग्रॅम लवंगी मिरची आहे, दोनशे ग्रॅम बेडगी मिरची आणि दोनशे ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली आहे. ह्या निवडून वाळून घेतलेल्या आहेत. एक दिवसात कडक वाळलेले आहेत. सध्या खूप कडक ऊन आहे त्यामुळे. ही लवंगी मिरची आहे त्यामुळे एकदम मस्त झणझणीत तिखट मसाला होतो आणि ही बेडगी मिरची त्यामुळे कलर पण येतो आणि चव लागते, मसाला छान होतो. आणि ही काश्मीरी मिरची आहे, ह्या दोनशे दोनशे ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आपली लवंगी मिरची घेतलेली आहे, निवडून वाळून ठेवलेली. आता पुढची तयारी करूया. हा कांदा घेतलेला आहे, अर्धा किलो ओला कांदा मी बारीक स्लाइस कापून त्याला वाळून घेतलेले. एकच दिवस वाळवले, जास्त नाही, पण तो पातळ कापल्यामुळे बराच सुकलाय. किंवा ओला पण वापरू शकतो आपण. मागच्या व्हिडिओमध्ये ओला कसा वापरायचा ते पण सांगितलेले आहे. आणि हे पाव किलो इंदोरी धने घेतलेले आहेत. इंदोरी धने हिरवट कलर असतो आणि चव पण छान असते. जर नाही मिळाले तर गावरान वापरले तरी चालतील. आणि हे दोनशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम तीळ आणि शंभर ग्रॅम लसूण घेतलाय. अजून घेतला तरी चालेल, पण आपण रोजच्या भाजीला वापरतच असतो. आणि आता हे दुसरे मसाले, हे आहे जायत्री अडीच तोळे, रामपत्री अडीच तोळे, हे चक्रफूल आहे अडीच तोळे म्हणजे पंचवीस ग्रॅम, हे आहे दोन तोळे मसाला वेलची, हे शहाजिरा आहे दोन तोळे, ही कापूर चिनी आहे अडीच तोळे. हे नाकेश्वर आहे एक तोळा, वेलची एक तोळा, हिरवी वेलची. हे अडीच तोळे आहे दगडफूल. हे जिरे आहेत, आपण रोज भाजीला टाकतो ते पन्नास ग्रॅम आहेत ते. पन्नास ग्रॅम मेथी आहे. हे अडीच तोळे लवंग आणि आणि हे मिरे अडीच तोळे. तुम्हाला जर एकदम झणझणीत पाहिजे असेल तर अजून लवंग मिरे वा वाढू शकता. आणि हे खसखस आहे तीस ग्रॅम दोन तोळे, त्रिफळा एक जायफळ पन्नास ग्रॅम, हळकुंड पन्नास ग्रॅम, सुंठ पन्नास ग्रॅम, खडे हिंग आहे अडीच तोळे, दालचिनी आणि तेजपत्ता राहिलाय ते तमालपत्र म्हणतात ते अडीच तोळे. हे तयारी करून घेतली. तमालपत्र कट करून घेतले बारीक. भाजण्या अगोदर हे कट करून घेतले तमालपत्र. सुंठ फोडून घेतली, हळकुंड फोडून घेतले, खोबरं खिसून घेतले, जायफळ पण फोडून घेतले, हिंग फोडून घेतले आणि खोबरं किसलेले, दालचिनी पण बारीक तुकडे करून घेतलेत म्हणजे भाजता येते. तेल तापण्यासाठी ठेवले. आता आपल्याला त्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. सुकलेला आहे कांदा, त्यामुळे पटपट भाजणार आहे. छान ब्राऊन कलर वरती भाजून घ्यायचं आपल्याला. ओला कांदा असेल तर खूप वेळ जातो, पण असा जर सुकलेला असेल तर लगेच होतो तो तळून. पाहू शकता, टाकला की लगेच तळला जातोय. अशा पद्धतीने सर्व कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच तेलामध्ये आता लसूण घालायचा आहे. लसूण पण तळून घ्यायचा आहे, जरा जपून, लसूण तोंडावर अंगावर उडू शकतो. लसूण ओला असतो खूप, त्यामुळे.
लसूण पण छान ब्राऊन कलरवरती तळून, जास्त नाही तळायचा, ब्राऊन होईपर्यंत गोल्डन कलरवरती तळून घ्यायचा आहे. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने लसूण पण तळून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. आणि हे तेल आपल्याला आता बाकीचे राहिलेले मसाले भाजण्यासाठी वापरायचे आहे. मी आपलं सनफ्लॉवरचं म्हणजे सूर्यफुलाचं तेल वापरलेलं आहे. आणि ही मसाला भाजण्याची जाड तळाची कढई आहे, ती ठेवलेली आहे. आता तापू द्यायची तिला. आणि आपल्याला अगोदर बिन तेलाचे जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचेत. धने टाकलेत अगोदर, धन्याला तेल वा टाकण्याची गरज नाही. छान भाजलेले, जास्त करपू नाही द्यायचे. आता खसखस घालायची. खसखस पण छान तडतडलेली काढून घ्यायची आणि तीळ टाकायचे. आता खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे भाजून अगोदर, छान भाजलाय, काढून घ्यायचा. वेगळा काढायचा म्हणजे आपल्याला हा वेगळ्या डब्यामध्ये भरून द्यायचा असतो. म्हणजे मसाला एकदम बारीक चाळून झाल्यानंतर त्यामध्ये टाकू नये कुटण्यासाठी, नाहीतर एकदम मिक्स जर केला तर ह्यामुळे तेल सुटतं आणि मग आपला बस मसाला बारीक होत नाही, त्यामुळे हे वेगळे द्यायचे खोबऱ्याचा किस. आणि आता हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ पण भाजून झालेले काढून घ्यायचे. जिरं आणि शहाजिरे दोन्ही पण मिक्स करायचे आणि बिन तेलाचेच भाजून घ्यायचे. जेवढं शक्य होईल तेवढं कमी तेल वापरायचं मसाल्याला, नाहीतर मसाला व्यवस्थित बारीक होत नाही. कांडपवाले आपल्याला कांडपमध्ये कुटायचा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित बारीक होत नाही. तर हिंग घालायचे. बिन तेलाचे मसाले भाजून झालेत आपले. आता हिंग टाकले, थोडंसं तेल घालायचं एक चमचाभर आणि छान तळून घ्यायचे. तर हळकुंड टाकायचे, सुंठ सॉरी सुंठ भाजून घ्यायची, तेलाची गरज नाही लागली, त्या हिंगाच्या तेलामध्येच भाजून निघली. आता टाकायचे हळकुंड, थोडंसं तेल घालायचे. हळकुंड पण भाजून झाले. जायफळ, एवढ्या मसाल्यामध्ये दोन किलो मसाला तयार होतो. त्यामध्येच आता वेलची घातलेली, वेलची अजून वापरली तरी चालेल. दालचिनी त्याच तेलामध्ये भाजून निघते. जे सारखे मसाले ते एकत्र करून भाजले तरी चालतात, म्हणजे तेवढ्याच वेळात दोन्ही पण भाजून निघतात. दालचिनी भाजून झालेली काढून घ्यायची.
आता चक्रफूल आणि मसाला वेलची दोन्ही एकत्रच भाजायचे. तेल घालायचे थोडं. भाजून झालेले काढायचे. आता मस्त वास सुटलाय सारा मसाल्यांचा घरभर. आता मेथ्या त्यामध्ये तेल घालून छान तळून घ्यायची मेथ्या. चक्रफूल चक्रफूल कापल्या कट केल्यामुळे छान भाजता येते. कात्रीने कट करून घ्यायचे. भाजलेले आता ते पण. तेजपत्ता सॉरी हे दगडफूल दगडफूल पण भाजलेले आहे. जायत्री आणि रामपत्री दोन्ही बरोबर भाजायचे. मिरे आणि लवंग, नाकेश्वर हे तिन्ही एकत्रच भाजायचे आपल्याला, म्हणजे सेम आहेत मसाले, तर ते व्यवस्थित भाजतात. कापूर चिनी एक, त्रिफळा पण घातले त्यामध्ये.
भाजलेले आहेत आता हे सर्व मसाले. आता मिरच्या भाजायच्यात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, सर्व मिरच्या वेगळ्या वेगळ्या भाजायच्या, म्हणजे आकार वेगळा असतो. ही काश्मीरी मिरची घेतली, ती वेगळी भाजायची आणि दुसरी बेडगी मिरची पण वेगळी भाजायची. थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायची. जास्त करपवायची पण नाही आणि कच्ची पण नाही ठेवायची. काश्मीरी मिरची थोडीशी रुंद असते, त्यामुळे ती व्यवस्थित लवकर भाजल्या जात नाही. आता बेडगी भाजून दाखवते. बेडगी मिरची भाजून झाली. आता आपल्याला लवंगी मिरची टाकायची. याचा खूप ठसका येतो भाजल्यानंतर. असं बुडात ना हलवत राहायचंय, म्हणजे छान अशी भाजत जाते. पाहू शकता, असंच हलवून हलवून व्यवस्थित भाजले जाते.
जर तुम्हाला काळा कलर नसेल हवा तर मिरची एकदम थोडीशी लाल लालच राहू द्यायची, म्हणजे लाल मसाला होतो. आणि थोडासा कलर हे केला की मग काळपट आपल्याला काळा मसाला हवा आहे तसा. हे अशा पद्धतीने हे मसाले मिक्स करायचे आणि थंड होऊ द्यायचे तीन चार तासासाठी. तर थंड झालेले आता आपल्याला प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरायचे, म्हणजे ते चिंबत नाही आपल्याला कुटायला देण्यासाठी. नंबर येण्यासाठी वेळ असतो, त्यामुळे तीळ राहिले तीळ मिक्स करायचे यामध्येच. हे व्यवस्थित मिरच्या आणि मसाला मिक्स करून भरायचा आहे. हा भरून झालाय, आता साईडला ठेवायचा. आणि आपल्याला आता कांद्याची पेस्ट बनवायची, कांदा आणि लसणाची पेस्ट, आणि ती वेगळी एका डब्यामध्ये द्यायची काढून, म्हणजे मसाला सर्व बारीक झाल्यानंतर मग त्या कांडपवाल्या मावशी त्याला मिक्स करून व्यवस्थित कुटून देतात. लसूण घालायचं आहे त्यामध्ये एकदमच. हे अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला कांद्याची. आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपल्याला हे खोबऱ्याचा किस आपण जो भाजलेला आहे तो द्यायचा आहे.
आणि हे पाव किलो मीठ आहे, खडे मीठ नाही आणलेले मी, आपलं टाटाचं जे साधं मीठ आहे बारीक रोज वापरातलं तेच. आणि हा मसाला आता हे भरून द्यायचं कुटायला आणि कुटून आणलेलं आहे. आता ह्याला काढून घेतलंय. आता तेल मी गरम करायला ठेव म्हणजे थंड व्हायला ठेवले गरम करून, आणि ते घालायचे आता शंभर ग्रॅम तेल. आणि हे सर्व मसाल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. असा छान मिक्स करून घेतलाय. हाताने मिक्स करायचं आहे म्हणजे तेल सर्व मसाल्याला लागतं व्यवस्थित, त्यामुळे मी हातानेच मिक्स करणार आहे. थोडीशी होती आग हाताची पण. पाहू शकता आता कसा मस्त कलर झालेला आहे. आणि आता आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे हा वर्ष दीड वर्ष दोन वर्ष अशाला असाच राहतो, याची चव बदलत नाही आणि झणझणीतपणा पण तसाच राहतो. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा मसाला कसा झालेला आहे ते, आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने कसं सामान वापरता हे पण मला कमेंट करून सांगा. तर तयार आहे आपला हा काळा मसाला, किंवा तुम्हाला काय गरम मसाला म्हणू शकता, कांदा लसूण मसाला म्हणू शकता. मस्त झालेला आहे, पाहू शकता कलर एकदम मस्त दिसतोय. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वा, खूपच मस्त झालेला आहे, जबरदस्त दिसतोय. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.